पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. त्यांच्या पुनर्वसनाची मागणी होते. कशा पद्धतीने भविष्याच्या काळात संधी दिली जाईल त्यांना?
जिल्ह्याचे वरिष्ठ नेते सुधाकरराव घारे यांच्या नेतृत्वाखाली नारायणराव डावसे, त्यांचे शेतकरी कामगार पक्षाचे असंख्य सहकारी, मनसे, उबाठा या वेगवेगळ्या राजकीय पक्षातून असंख्य सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष म्हणून या सर्वांचं मी मनापासून स्वागत या ठिकाणी करतो. गेली अनेक वर्ष कर्जतच्या राजकारणात, समाजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची एक वेगळी ओळख सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष या नात्याने सुद्धा या मतदारसंघातील जनतेचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि पक्षाचे एक प्रमुख जिल्ह्यातील नेते म्हणून त्यांनी अनेक विकास कामं या सगळ्या परिसरामध्ये निश्चितपणाने आणली. दादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पक्ष मजबूत करण्याच्या संघटनेच्या कामाला या दोन तालुक्यातील असंख्य वरिष्ठ ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या माध्यमातून हे प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात. पक्षाची पूर्णपणाची ताकद ही सुधा शेठच्या पाठीमागे उद्याच्या भवितव्याच्या कालामध्ये निश्चितपणाने उभी राहील.
सर, महामंडळाच्या नियुक्त्या कधी? पहिली एक बैठक झाली होती, आता त्याचा फॉर्म्युला काय निश्चित ठरलाय का?
नाही, आता पुन्हा एकदा 20 तारखेपासून आम्ही त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसणार आहोत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे जे या संदर्भामध्ये जे काही समिती गठीत केलेली आहे त्याची बैठक या एप्रिल महिन्याच्या अखेरीस त्या ठिकाणी होईल. त्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्या संदर्भातला निर्णय प्रत्येक युतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी घेईल.
सर, येत्या 12 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा किल्ले रायगडावर येतात. त्यानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असं म्हटलं जाते महायुतीच्या काही नेत्यांकडून. काय वस्तुस्थिती, काय तथ्य आहे?
देशाचे गृहमंत्री अमितभाई हे हिंदवी स्वराज्य संस्थापक, आपल्या देशाचे मानबंधू असलेल्या छत्रपती शिवरायांना मानवंदना करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहे. तो एक ऐतिहासिक क्षण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्या ऐतिहासिक क्षण किंवा शिवरायांना मानवंदना करत असतानाच इतर राजकीय विषयांची वरती चर्चा मला स्वतःला अभिप्रेत आहे.
पुन्हा एकदा सुधाकर भाऊ हे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. इथल्या विरोधकांना धडकी बसलेली आहे, या संदर्भात काय सांगा?
एक असं आहे की मगाशीच मी मुख्यपणाने सुधाभाऊ असेल, अशोक आहेत, आमचे उदारसेठ आहेत, इतर माझे एकनाथ धुळे आहेत, असंख्य सहकारी आहेत धुळे, या सगळ्या सहकार्याने गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून पक्ष संघटित करण्याचं, ठेवण्याचं, आबाधित ठेवण्याचं काम निश्चितपणाने केलेलं आहे. आणि राजीनामा दिला होता, पक्षाने त्यांचा राजीनामा अस्वीकृत केला. त्यामुळे पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आहोत. त्या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक योजना आणण्याचं सफलतेने काम त्यांच्या नेतृत्वाखाली होईल आणि त्यांना आमचं पाठबळ राहील.
आपण भाषणाच्या.